दरम्यान पीक विमा कंपन्या शेतकऱ्यांना भरपाई देण्यास विलंब करत असल्याची बातमी साम टीव्हीने दाखवलेली होती आणि हाच मुद्दा आज विधानसभेत सुद्धा गाजलाय. पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना भरपाई देण्यास विलंब होत असल्याचा दावा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार राजेश टोपे यांनी केलाय. तसंच दोषींवर कारवाई कधी करणार असा सवाल सुद्धा टोपेंनी कृषी मंत्र्यांना विचारलाय आणि यावर कारणं शोधून दोषींवर लवकरात लवकर कारवाई करणार असल्याचं आश्वासन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सभागृहात दिलंय.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या पैशाला काही व्याज नाही का? शेतकऱ्याला पैशाला काही मोल नाही का? त्याला वेळेवर पैसे मिळू नाहीत का? ते मिळाले पाहिजे आणि त्यामुळे पाच सहा महिने लेट दिलं जातं. अध्यक्ष महोदय, त्या संबंधी काय केलं जाणार, ती माझी पहिला प्रश्न अध्यक्ष महोदय.
आपण स्पेसिफिक कुठं लेट झालं हे जर सांगितलं त्या बाबतीत स्पेसिफिक जर जिथं जिथं लेट झालं, आपण जालन्यात सांगितलं जिथं लेट झालंय त्याचे कारण शोधून जर त्याच्यात पीक विमा कंपनी दोषी असतील तर त्यांच्यावरती नक्कीच कारवाई केली जाईल.
आणि आता कांदा उत्पादकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येते. एनसीसीएफ न कांद्याची खरेदी थांबवलेली आहे. साम टीव्हीनं ही बातमी दाखवल्यानंतर कांदा खरेदी थांबवण्यात आली आहे. एनसीसीएफ साठी सदुसष्ट महासंघाकडून कांदा खरेदी केली जात होती, मात्र या कांदा खरेदीत घोटाळ्याचा संशय निर्माण झाल्यानंतर या सर्व खरेदी केंद्रांचं काम आता थांबवण्यात आलंय. आता दुसऱ्यांदा निविदा प्रक्रिया राबवून एकवीस नव्या महासंघाची कांदा खरेदीसाठी निवड करण्यात येणार आहे. या एकवीस नव्या महासंघाकडून कांदा खरेदी केली जाणार आहे आणि येत्या दोन ते तीन दिवसात एनसीसीएफ कडून पुन्हा कांदा खरेदी सुरू केली जाण्याची शक्यता आहे.